नमस्कार, मी भगवंत कुलकर्णी. Parkhad Satya यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप स्वागत आहे. आजचा विषय म्हणजे की माननीय अजितदादा पवारांनी मराठी स्ट्रॉंगमॅन व्हायला पाहिजे आणि तेच मराठी स्ट्रॉंगमॅन होऊ शकतात आजच्या महाराष्ट्रामध्ये, कारण राजकीय वारसा आहे त्यांना. आणखीन राजकारण कसं करावं, कुठे थांबावं, कुठे हे करावं, आणखीन जी कर्तबगारी आहे, आणखीन जो प्रशासनावर जो जी पकड आहे आणि कोणाशी कसं बोलावं कोणाशी कसं नाही याची त्यांना पूर्ण जाण आहे. देवेंद्र फडणवीससुद्धा मोठा नेता आहे, पण देवेंद्र फडणवीस असं करू शकत नाहीत कारण त्यांची जात आडवी येते त्यांनी तसं केलं तर. विषय आज आजचा असा आहे की मला एक आत्ता रामनवमीच्या दिवशी, रामनवमीच्या दुसऱ्या दिवशी माझे एक मित्र आहे तिथे पुण्यामध्ये, तेही राजकीय नेते आहेत, मोठे नेते आहेत. तर त्यांच्याशी माझं काही कारणानिमित्ताने मी फोन केला होता, त्यांच्याशी मी बोलत होतो. त्यावेळेस त्यांनी मला सांगितलं की भगवंतराव, परिस्थिती फार बेकार आहे. हे रामनवमीच्या उत्सवाच्या दिवशी ते म्हणले की मी पंधरा एक ठिकाणी मी आरतीसाठी गेलो होतो आणि आरतीसाठी गेलो होतो त्यावेळेस जी काही आपल्या हिंदूंची किंवा आपल्या बांधवांची जी काही परिस्थिती मी बघितली की आपण रामाची खरंच भक्ती करतोय का रामाची आपण टिंगल करतोय. म्हणजे तसंच आपण गणपतीत बघतो, नवरात्रात बघतो, या सणावारी बघतो आपण की काय होत असतं. म्हणजे त्यांनी मला सांगितलं की मी एक मी आरती करत असताना, रामाची एके ठिकाणी आरती करत असताना दारू पिऊन मुल माणूस स्टेजवर आला. आणखीन मग खरोखर आपण म्हणजे किती मनापासून आपण त्या रामनवमी साजरी करतोय. आज आपण आपल्या नवरात्रामध्ये पहिली माळ, दुसरी माळ म्हणून मिरवणुका निघतात आपल्याकडे, बऱ्याच ठिकाणी मिरवणुका निघतात. त्या मिरवणुकांमध्ये आपली गाणी कुठली असतात, म्हणजे इतकी कधी कधी विचित्र गाणी असतात की मी आज त्याचं म्हणजे ते देवीचं नवरात्र आहे म्हणून मी त्याचे त्या गाण्यांचे शब्दसुद्धा उच्चारू शकत नाही. अशा याला कुठेतरी म्हणजे आपण खरंच आपलं धर्म प्रेम आहे का, का आपण फक्त एक पैसे उडवण्याच्या दृष्टिकोनातून वगैरे आपण हे करतो. श्रावण सुरू होणार असतो आणि आदल्या दिवशी गटारी अमावस्येच्या दिवशी आपण काय करत असतो आणि गटारी अमावस्या उद्यापासून श्रावण सुरू जा होणार आहे म्हणून आपण बरीच लोकं भरपूर दारू पितात, नॉनव्हेज खातात आणि परत श्रावणामध्ये दोन तीन दिवस श्रावण पाळून तिसऱ्या चौथ्या दिवसापासून काय करतात.
म्हणजे हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. पण आपण धर्म म्हणून जेव्हा त्याच्याकडे बघतो किंवा गणपती, गणपतीत आपली कुठली गाणी लागतात, किती गणपती मंडळं आहेत की जी गणपतीची भक्ती किंवा गणपतीच्या संबंधातल्या काही गणपतीच्या संबंधामधले काही कार्यक्रम करतात. म्हणजे एक दगडूशेठ हलवाईचं एक आदर्श ठेवण्यासारखं दगडूशेठ हलवाईचं हे आहे की ते सहस्र आवर्तनं करतात, वेगळ्या वेगळ्या गणेश याग करतात, कंटिन्युअसली काही ना काहीतरी चांगलं चालू असतं नऊ दिवसामध्ये. पण त्याच्यातसुद्धा जी स्पीकरवर वगैरे जी गाणी लागतात, ही पिक्चरची जी गाणी लागतात, शाहरुख खान काय तो सलमान खान काय, शाहरुख खान सलमान खानची गाणी आपल्या नवरात्रामध्ये किंवा आपल्या गणपतीमध्ये लावायचं कारण काय? आज गीत रामायणासारखं मोठं काव्य आहे, तुलसीदास रामायणासारखं मोठं काव्य आहे, रामनवमीच्या सारख्या दिवस आपण ती काव्य लावू शकत नाही. आणखीन आपण आपल्यावर तेवढा ताबा ठेवू शकत नाही की ह्या रामनवमीच्या काळामध्ये आपण दारू पिणार नाही किंवा अभक्ष्यभक्षण करणार नाही, हे करू शकत नाही. पण हे सांगायला कोणतरी तेवढाच अधिकारवाणीने सांगायला माणूस पाहिजे, तेवढा ताकदीने बोलणारा माणूस पाहिजे, आरेला कारे करणारा माणूस पाहिजे किंवा टगेगिरी करणारा माणूस पाहिजे. जे अजितदादांनी काही वर्षांपूर्वी इथे पुण्यामध्येच हे शब्द वापरले होते, काय त्यावेळेस त्यांनी वेगळ्या कारणात वेगळ्या प्रस पर्स्पेक्टिव्हमधनं वापरले होते. हे या पर्स्पेक्टिव्हमध्ये वापरलं तर अजितदादांचं कौतुकच होईल. देवेंद्र फडणवीस ही भाषा बोलू शकत नाहीत, कारण ते बोलले तर लगेच त्यांचं ब्राह्मणत्व बाहेर येईल. त्यामुळे देवेंद्र फडणवीस बाकी ॲडमिनिस्ट्रेशन आणखीन नॉन करप्ट आणखीन एकदम उत्तम नेता आहे किंवा उत्तम एक्सलंट राजकारणी आहे की ज्यांनी शरद पवारांसारख्या माणसाला शह दिला. पण ह्या लोकांना स्ट्रॉंग जो माणूस लागतो तो अजित पवार. आणि अजित पवारांनी मराठी स्ट्रॉंग मॅन व्हायला पाहिजे. आणि हा हे अजितदादांनी समजा केलं तर अजितदादांसारखा महाराष्ट्रामध्ये नेता होऊ श ने नेता होणार नाही. एक आदर्श व्यक्तिमत्व, आदर्श मराठा नेता, आदर्श मराठी नेता होऊ शकतो अजितदादा. कारण आज अजितदादामध्ये ते इकडे भाजपशी म्हणजे त्यांचा असंघाशी संघ होता, तो आता संघाशी संघ झाल्यावर त्यांच्यामधला जो चारित्र्यवान फरक पडलेला दिसतो बऱ्याच ठिकाणी, त्यांच्या प्रत्येक गोष्टीमध्ये फरक दिसतोय आज. काय तो तो खूप हे आहे, काय म्हणतात त्याला, कौतुकास्पद आहे. म्हणजे माणूस आणि इतके दिवस संगत चांगली नव्हती असं मी म्हणेन. म्हणजे संगत असा शब्द वापरणं थोडासा चुकीचा होईल, पण पवारांचं राजकारण काय आहे हे सगळ्यांना माहिती आहे. म्हणजे पुरोगामी नावाखाली त्यांनी काय कशा कशाला भरडतील ते काय त्याला त्याच्यावर हे नाही. म्हणजे पवार एक राजकारणी माणूस म्हणून पवारसाहेब एकदम बेस्ट, एक ॲडमिनिस्ट्रेटर ॲडमिनिस्ट्रेटर म्हणण्यापेक्षा मेमरी शार्प वगैरे या सगळ्या गोष्टींमध्ये एकदम ग्रेट माणूस. पण हे जे धर्माचं राजकारण आहे किंवा भ्रष्टाचाराचं राजकारण आहे याच्यामध्ये सुद्धा ते ग्रेट. पण आज अजितदादा भाजपमध्ये आल्यावर त्यांच्यामध्ये कन्सिडरेबल फरक पडलेला आहे आणि दादांनी याच्यामध्ये पुढाकार घ्यावा, आणखीन त्यांनी ह्या सगळ्या गोष्टीवर चाप बसवावा आणि हे केलं तर अजितदादांसारखा नेता नाही. म्हणजे एक अजितदादा एक वेगळंच रसायन आहेच मुळी ते, पण एक वेगळ्याच उंचीवर जाऊन पोचतील ते, चांगल्या उंचीवर जाऊन पोचतील. आज शरद पवारांची जी उंची आहे, शरद पवार पण टॉल मा म्हणजे महाराष्ट्रातला टॉल नेतृत्व, मोठं नेतृत्व, पण शरद पवारांवर विश्वास नाही, दादांवर विश्वास राहील आणि दादा खूप पुढे जातील आणि दादांना त्यांच्या पुढच्या वाटचालीसाठी हे खूप उपयोगी पडेल. म्हणून दादांनी दादांनी हे थोडंसं चेंज करावं, म्हणजे याच्यावर थोडं लक्ष घालावं, चेंज नाही लक्ष घालावं दादांनी, आणखीन काहीतरी करावं. आज एवढंच, धन्यवाद.